प्राप्त संस्थांमध्ये कार्यक्रम सादर केलेले आहेत. तसेच ते मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या पाहुणे येती घरा या मालिकेचं सूत्रसंचालन देखील करतात. हिंदमाता येथे सलग 5 वर्ष स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांनी वक्ता म्हणून काम केलं आहे. BIT चाळ येथे 3 दिवसाची व्याख्यानमाला त्यांनी आयोजित केली होती. अनेक शाळा महाविद्यालयांमध्ये त्यांनी मार्गदर्शन देखील केलेलं आहे. त्यांचे विविध विषयावरती व्याख्यानं असतात, जसं राजा शिवछत्रपती, स्वातंत्र्यवीर सावरकर, वासुदेव बळवंत फडके, मना सज्जना, आयुष्य जगता जगता वगैरे असे बरेच विषय त्यांच्या व्याख्यानामध्ये असतात. तेव्हा मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी.
Hello hello. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. बरे सत्य बोला यथा तथ्य चाला, बहुमानिती लोक येणे तुम्हाला. धरा बुद्धिपोटी विवेके मुले हो, भला गुण तू अंतरा माझी राहो. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदासांच्या या श्लोकाने आणि गणरायाच्या बुद्धिदाताच्या अधिष्ठानाने आपल्याला या व्याख्यानाची सुरुवात करूया. युगप्रवर्तक लोकमान्य हा आपला आजचा विषय आहे आणि लोकमान्यांच्या मध्ये युगप्रवर्तक म्हणजे युग निर्माण करण्याचं जे सामर्थ्य होतं त्याचा परामर्श किंवा त्याचा म्हणावा तेवढा उदो उदो या भारतवर्षात झालेला नाही. दुर्दैवाने भारतीय राजकारणाला जातीपातींच्या राजकारणामध्ये वेढून गेल्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं असं एक स्थान प्राप्त झालेलं आहे, जे कदापि आपल्या भरतवर्षाच्या किंवा आपल्या भारत देशाच्या हिताचं नाही. याचं कारण असं आहे, हॅलो, याचं कारण असं आहे की अनेक जाती, धर्म, अनेक भाषा, अनेक प्रांत यात विखुरला गेलेला आपला हा देश आणि या देशाला एका अखंडतेच्या, एकसूत्रीपणाच्या अशा धाग्यामध्ये गुंफणारं लोकमान्यांसारखं अलौकिक व्यक्तिमत्व आणि असं असून सुद्धा केवळ स्वार्थापोटी राजकारण करणारे अनेक राजकारणी आपल्या या देशात होऊन गेले. आणि म्हणून परकीय परकीय म्हणता म्हणता ज्यांच्या स्वातंत्र्यावरचा सूर्य कधीही मावळत नाही असं ब्रिटिश सरकार इथे उणेपुरं 150 वर्ष राज्य करतं झालं, परंतु लोकमान्यांच्या अनंत प्रयत्नांनी आणि अहर्निश केलेल्या प्रयत्नांनी, सच्चा प्रयत्नांनी शेवटी ती स्वातंत्र्याची पहाट 1947 साली उगवली. अशा या युगप्रवर्तक लोकमान्यांच्या संपूर्ण जीवनाचा आढावा आपण घेऊया. त्याच्या सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या माहितीकरता एक मुद्दामून गोष्ट सांगतो. जवळजवळ 30 वर्षापूर्वी या व्याख्यानमालेला माझी सुरुवात झाली. एक संस्कृत वचन आहे, शतेषु जायते वीराः सहस्रेषु च पंडितः वक्ता दश सहस्रेषु दाता भवती मानवा. लहानपणापासनं वाचनाची आवड, पुस्तकांची आवड आणि त्याला मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयासारखी मिळालेली ग्रंथालयाची जोड, जवळजवळ 40,000 पुस्तकांचा खजिना आणि त्यामुळे वाचनाची प्रचंड आवड लहानपणीच निर्माण झाली. अनेक शालेय महाविद्यालयीन स्पर्धातून भाग घेताना वाचनाचं महत्त्व आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती पटत गेलं आणि ग्रंथ हेच गुरु किंवा पुस्तक हाच मित्र याची साक्ष वर्षोनवर्ष पटत गेली. ती वीण अधिकाधिक घट्ट होत गेली. असं करता करता जवळजवळ 18 विषयांवरती भाषण करता झालो आणि आजचं हे 999वं भाषण आहे. हे आपल्या सर्वांच्या साक्षीने सादर करताना भरपूर आनंद होतो. अनेक विभागांमध्ये ही भाषणं झाली. BSCS असेल, आपल्या इथे फार जवळ असलेल्या BIT चाळीमध्ये 3 दिवसांची शिवराज्याभिषेक व्याख्यानमाला असेल, अहमद सेलर चाळी आपल्याला दादरच्या माहिती आहेत, तिथे सलग 5 वर्ष भारतीय तिरंगा फडकावण्याचं भाग्य मला लाभलं, ते या व्याख्यानमालेच्या रूपाने भागलं. आपल्या गिरगावातच असणारे आणि ज्यांना नाट्यसृष्टीतले अर्ध्वयू असं ओळखलं जातं अशा दाजी भाटवडेकरांसमोर 3 तास शिवाजी सांगण्याचं भाग्य मला लाभलं. आणि अशा रीतीने अनेक व्यक्तींचा परिचय झाला. आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि आपल्या विभागाचे आमदार सन्माननीय मंगलप्रभात लोढाजी यांच्या घरीसुद्धा अनौपचारिक गप्पांमधनं अनेक वेळेला मैफिल जमली गेली. आणि अशा अनेक दिग्गजांच्या बरोबर हा वक्ता दशसहस्रेषूचा प्रवास हा दिवसेंदिवस वृद्धिंगत होत गेला. हे होताना समाज मानसात चाललेली स्पंदनं टिपत गेलो आणि म्हणून वेगवेगळ्या विषयांकरती बघताना असं आढळून आलं की आपल्यातलीच ही काही स्वातंत्र्यातली स्फुल्लिंग मुद्दामून काळाच्या पडद्याआड गेल्यानंतर आपल्या समोर आणली गेली नाहीत.
त्याचं सर्वप्रथम उदाहरणमध्ये चौथीच्या इतिहासात मानाचं पान असलेले आणि त्याच्यानंतर कुठच्याही पाठ्यपुस्तकात नसलेले छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा उल्लेख या व्याख्यानाच्या रूपाने होणारच आहे. सगळ्यात दुसरं व्यक्तिमत्व म्हणजे ज्याला आद्य क्रांतिकारक म्हटलं जातं आणि 1857च्या स्वातंत्र्य समराची विझत चाललेली ज्योत ज्यांनी आपल्या पराक्रमाने संपूर्ण भारत भूमीवरती परत एकदा लखलखती ठेवली, असे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके हे सुद्धा आपल्या स्मृतिपटलाच्या मागे गेलेले आहेत. त्याच पद्धतीत स्वातंत्र्यवीर सावरकर की ज्यांनी प्रत्यक्षात लंडनला जाऊन लोकांना घाम फोडला, त्यांना सुद्धा कर्मदारिद्र्याप्रमाणे ते पळून गेले आणि बॅरिस्टरशिप टिकवण्याकरता माफी मागते झाले. असे दळभद्री काही राजकारणी त्यांच्यावरती लांछनं उठवतात, त्यावेळेला मान शर्मेने खाली जाते. ही अलौकिक आणि अत्यंत पुरुषोत्तम अशी व्यक्तिमत्व होती. आजच्या आपल्या विषयाकडे परत येताना युगप्रवर्तक लोकमान्य यांचा विषय सुरू करताना मुद्दामून आपल्याला एक प्रश्न विचारावा वाटतो. आज 12 सप्टेंबर आहे. बरोबर साधारण महिन्यापूर्वी आपण आपल्या प्रजासत्ताकाचा स्वातंत्र्य दिन साजरा केला, 15 ऑगस्ट. आपल्यापैकी कोणी सांगू शकेल ही 15 ऑगस्ट तारीख का निवडली? हे काय आपलं KBC नाही, पण एक सहज माहिती करता, म्हणजे गुलामीची जंजीर किंवा गुलामीच्या शृंखला आपल्या डोक्यात आणि मनात कशा पद्धतीने परस्पर टाकल्या गेल्या आणि त्या कामी आमच्या भारतीयांचंच कसं काय सहकार्य होतं हे आपल्या सर्वांना मुद्दामून समजेल. कोणी सांगू शकेल 15 ऑगस्ट का? 18 जुलै 1947ला भारताला स्वातंत्र्य द्यायचं हा ठराव मंजूर करण्यात आला होता. ब्रिटिशांच्या राणीने हा स्वातंत्र्यावरचा मावळणारा सूर्य मान्य केला होता. मग असं असताना का थांबले हो 15 ऑगस्ट पर्यंत? अत्यंत शर्मेची बाब आहे. त्यावेळेचा आपला शेवटचा व्हाईसराय होता लॉर्ड माउंटबॅटन. लॉर्ड माउंटबॅटनच्या पत्नी आणि आपले भूतपूर्व पंतप्रधान यांच्या सुरस कहाण्या सगळ्यांना माहिती आहेत, आपल्याला त्याच्याकडे जायचं नाहीये. पण या माउंटबॅटनला ही 15 ऑगस्ट ही तारीख फार प्रिय होती. याचं कारण या देशाला स्वातंत्र्य देण्याच्या आधी सुमारे 2 वर्षापूर्वी दुसऱ्या महायुद्धाच्या अखेरीला जपानचा जेव्हा पराभव झाला तेव्हा शेवटच्या तुकडीचं नेतृत्व लॉर्ड माउंटबॅटन करत होता आणि जपानच्या शरणागतीची तारीख होती 15 ऑगस्ट. ही त्याच्या दृष्टीने लकी डेट होती, भाग्याचा दिवस होता आणि म्हणून तो तुमच्या माथी स्वातंत्र्य दिन म्हणून मानण्यात आला, कारण तो लॉर्ड माउंटबॅटनला प्रिय दिवस होता.
किती आमचं दुर्दैव आहे बघा, त्याच्याच 14 दिवस आधी ज्या नरकेसरीचं व्याख्यान ऐकायला आपण बसलो तिथे त्या लोकमान्य टिळकांचं निधन झालं होतं. त्यांच्या त्या पुण्य दिनांकाला जर का स्वातंत्र्य मिळालं असतं तर ती लोकमान्यांना खरी श्रद्धांजली ठरली असती. पण मग लोकमान्यांनी उभारलेल्या पायावरती आपापल्या राजकारणाच्या पोळ्या भाजणाऱ्या राजकारण्यांना कोणी विचारलं नसतं आणि म्हणून माउंट बॅटनचे गोडवे गायला 15 ऑगस्ट हा निवडण्यात आला. 14 ऑगस्टला पाकिस्तान खंडित हिंदुस्थानला स्वातंत्र्य देण्यात आलं. मुद्दामून या व्याख्यानाच्या सुरुवातीला हे सांगतो, आपल्या मनात हे लक्षात ठेवा आणि जिथे व्यक्त व्हायचं आहे तिथे व्यक्त व्हा. लोकमान्य टिळकांचं जन्म 23 जुलै 1856 रोजी. राज्य सरकारला मी पत्र लिहून विनंती केलेली आहे, कृपया याला जन्मतिथी म्हणू नका हो, याला जन्म दिनांक म्हणा. आणि 1 ऑगस्ट 1920ला त्यांचा मृत्यू झाला, त्याला पुण्य दिनांक म्हणा, कारण तिथी ही आपल्या हिंदू धर्मशास्त्रात वेगळी सांगितलेली आहे. आपण बघू शकता, गुगल बाबा आज सगळ्यांना अवेलेबल आहेत. 23 जुलै 1856ला श्रावण महिना होता आणि त्याची कृष्ण पक्षातली षष्ठी होती, बुधवार वार होता. आणि ज्या वेळेला टिळकांचं निधन झालं तो अधिक श्रावण होता आणि त्यातली प्रतिपदा होती, वार रविवार होता. त्यामुळे तिथी म्हणायची तर ही म्हटली पाहिजे आणि दिनांक आहेत ते, त्यामुळे त्याला जन्म दिनांक आणि पुण्य दिनांक असं उद्धृत केलं पाहिजे. ही सूचना मी राज्य सरकारला लिखित स्वरूपात केली आहे आणि काही त्याच्यासाठी मासले आणि दाखले दिलेले आहेत. असा हा नरकेसरी रत्नागिरी जिल्ह्यातील, त्यावेळच्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातल्या चिखली या गावी जन्मता झाला. टिळक हे पहिल्यापासून गणित आणि संस्कृतचे प्रकांड पंडित होते. त्यांचं BA पर्यंत शिक्षण झालं, परंतु बघा एवढा नरकेसरी विद्वान माणूस, परंतु MAचं शिक्षण पूर्ण करू शकला नाही. न डगमगता टिळकांनी लॉचं शिक्षण पूर्ण केलं. अवघ्या 16 वर्षाच्या आयुष्यमानात आई वडिलांना गमावणारा हा स्वातंत्र्य सेनानी जणू काही नियती त्याची परीक्षा बघत होती आणि लहान वयापासूनच खंबीर बनायचं, स्वातंत्र्यासाठी हवे ते कष्ट उपसायचं, जणू काही बाळकडूच नियती ही टिळकांना देत होती. टिळकांनी 1880च्या सुमाराला त्यांचे परममित्र विष्णुशास्त्री चिपळूणकर, गोपाळ गणेश आगरकर, गोखले अशा दिग्गजांबरोबर, शिवरामपंत म्हणजे कार्यकर्ते परांजपे अशा सर्वांबरोबर मिळून डेक्कन एज्युकेशन संस्थेची स्थापना केली. कारण टिळकांची ठाम धारणा होती की जर का स्वातंत्र्याची चळवळ ही जनमानसापर्यंत पोचायची असेल तर त्यासाठी आपल्याला शिक्षणाची कास धरणं क्रमप्राप्त आहे.
आणि शिक्षणाची कास धरायची असेल तर त्याकरता आपल्याला समाजाला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं पाहिजे. आणि म्हणून डेक्कन एज्युकेशन संस्थेतर्फे पहिल्यांदा न्यू इंग्लिश स्कूल ही शाळा चालू झाली आणि नंतर या बीजाचं रूपांतर वटवृक्षात होऊन फर्ग्युसन कॉलेजची स्थापना झाली. पुढे काही मतभेदांमुळे टिळक बाहेर पडले आणि त्यांनी शिक्षण प्रसारक मंडळींची स्थापना केली. शिक्षण प्रसारक मंडळींना परशुराम भाऊ पटवर्धनांनी फार मोठी म्हणजे त्या काळी जवळजवळ 2 लाखाची देणगी दिली आणि या देणगी स्वरूपातून <clears throat> लोकमान्य टिळकांनी पटवर्धन कॉलेजची स्थापना आज पुण्यात केली. पुण्यात ही दोन्ही कॉलेजेस अत्यंत महाविद्यालय प्रख्यात आहेत आणि त्याचा पाया हा लोकमान्य टिळकांनी रचलेला आहे. 1867 साली दोला मुद्रित म्हणजे पब्लिकेशनच्या कायद्या येण्यापूर्वीची पुस्तकं होती. त्यानंतर पब्लिकेशनचा मुद्रणाचा कायदा आला. इंग्रज अत्यंत हुशार आणि सावध. कुठचंही पुस्तक प्रसिद्ध होण्याच्या आधी प्रत्येक पुस्तकाचं पानन पान त्या भाषेतल्या तज्ज्ञाकडून तपासून घेतलं जायचं. इंग्रजीच्या सत्तेविरुद्ध, इंग्रजांच्या राणीविरुद्ध, इंग्रजांच्या देशाविरुद्ध कुठच्याही प्रकारचं लिखाण केलं जात नाही ना, हे तपासलं जायचं. गुप्तहेरांना त्या पब्लिकेशन म्हणजे त्याच्या मुद्रणकाच्या मागे सोडलं जायचं. आणि अशा सर्व आव्हानांना पुरं राहून लोकमान्य टिळकांनी प्रेस टाकला आणि मराठीत केसरी आणि इंग्रजीत मराठा अशी 2 दैनिकं चालू केली. आज आपण संपर्क क्षेत्र, दळणवळण क्षेत्र याच्या अगदी उंचीवरती पोचलेलो आहोत. परंतु तसं असून सुद्धा त्या काळच्या जमान्यात केवळ वर्षभरात संपूर्ण भारतात सर्वाधिक खपाचं असणारं प्रादेशिक वर्तमानपत्र म्हणून केसरीला बहुमान मिळाला. ही लोकमान्यांची महती आहे. म्हणून एकदा लोकमान्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे हळूहळू शिक्षकाच्या स्वरूपात परमप्रिय अशा आपल्या शिक्षणाच्या क्षेत्रात पुढे मार्गक्रमणा करत होते. आणि ते करत असतानाच 1885 साली इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना झाली. काँग्रेसमध्ये त्यावेळेला मध्यम वर्गाचा मोठा प्रभाव होता आणि त्यांची धोरणं ही अतिशय ब्रिटिश धार्जिणी आणि मवाळ अशी होती. टिळकांनाही काँग्रेसचे विचार रुजले नाहीत आणि त्यांच्या जहाल मतांना प्रभावी पडून काँग्रेसमधले अनेक नेते हे टिळकांचे सच्चे सेवक बनले, सच्चे अनुयायी बनले आणि काँग्रेसचं स्वरूप पालटू लागलं. त्यातच महाराष्ट्राला भरडून टाकणारा 1893चा मोठा दुष्काळ पडला आणि या दुष्काळाला अनुसरून ब्रिटिश सरकारने आपला पैतरा टाकला, तो म्हणजे फोडा आणि राज्य करा, डिव्हाइड अँड रूल. आणि अशा वेळेला महाराष्ट्रात सगळीकडे वांशिक दंगली चालू झाल्या.
अर्थातच प्रख्यात दंगल होती हिंदू आणि मुसलमान. या हिंदू मुसलमान दंग्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. टिळक हे उघड्या डोळ्यांनी बघत होते, त्यांना समजत होतं ब्रिटिशांचा याच्या मागचा कुटील डाव काय आहे तो. आणि अशा वेळेला टिळकांनी ओळखलं, समाजाला एका सूत्रात बांधायचं असेल तर असं कुठचं तरी अधिष्ठान मिळवलं पाहिजे ज्याला सर्वांची मान्यता असेल. आणि यातच एक प्रसंग घडला. 1893 साली भाऊसाहेब रंगारी यांनी त्यांच्या वाड्यामध्ये गणेशाची स्थापना केली. आता आपल्याकडे कसं होतं, कुठचाही उत्सव किंवा महापुरुषांची जन्मस्थानं म्हटली की त्यांचा पराक्रम राहतो बाजूला आणि आम्ही तारखांच्या त्या मूर्खपणाच्या वादामध्ये गुंतून पडतो. शिवाजी 1627 का 1630, उत्सव रंगारींनी चालू केला का टिळकांनी? कालच आजतक वाहिनीवरती माझं लाईव्ह झूम मीटिंग झालंय, त्यांना झोड झोड झोडून आलोय. त्यांना म्हटलं भाऊसाहेब रंगारी हे सशस्त्र क्रांतीचे नेते होते. त्यावेळेला पुण्यात 3 प्रकारचे उत्सव चालू झाले. ही उत्सवाची खरी कल्पना ही ग्वाल्हेरच्या राजदरबारातली, ती आणली नानाभाऊ खासगीवाले यांनी. त्यांची एक त्यावेळेला मीटिंग झाली, ज्याला आपण छोटीशी अनधिकृत सभा म्हणू. या सभेद्वारे असं लक्षात आलं, कारण त्यावेळेला सुद्धा हे 144 कलम होतं बरं का, जे आपल्याला अधनमधनं लागतं आणि त्रास देतं. 5 पेक्षा जास्त लोकांनी एकत्र जमायचं नाही. मग जर का तुम्ही सभा केलीत, अधिकृत मीटिंग केलीत, तर <coughs> ब्रिटिश सरकारविरुद्ध तुम्ही लोकांना पेटवाल, लोकांना चेतवाल, त्याच्यामुळे त्याला परवानगी नसेल. अशा वेळेला एक गुप्त बैठक झाली आणि त्या त्या गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली गेली. रंगारींनी त्यांच्या वाड्यात गणपती आणला. टिळकांनी सुद्धा केसरीच्या अग्रलेखात याचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. त्यामुळे या वादाला काहीच अर्थ नाही आहे. हे दोन्ही महापुरुष एकमेकांविषयी अत्यंत आदर राखून होते, परंतु आपल्या मीडियाला अत्यंत चांगल्या म्हणजे वाद लावणाऱ्या ब्रेकिंग न्यूजची आवश्यकता असते. त्याच्या मागचं तत्व कोणी जपणार नाही. अनेक जाती जमातींना भक्तिमय मार्गात, पूजनात, देवाच्या अर्चनेत, देवाच्या एका सूत्रात गुंफून समाजातल्या वांशिक दंगलीला मिटवण्याचं महत् काम या गणेशोत्सवाने केलेलं आहे. गणपतीच का निवडला? अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश साधियेला, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. बुद्धीची आद्य देवता, ग्रंथांची आद्य देवता, सर्व विद्यांची सकल देवता, सर्व धर्मांचं आद्य दैवत. आणि म्हणून हा गणपती निवडला गेला, कारण त्याला चॅलेंज नाहीये.
गणपती पहिला कसा असा वाद कोणी मूर्खाचा घालत नाही. सर्वजण बाप्पा पुढे नतमस्तक होतात आणि म्हणून रंगारींच्या घरात असलेला उत्सव लोकमान्यांनी जनसामान्यांचा केला आणि त्याला समाज मंदिराचं मानाचं स्थान दिलं. या समाज मंदिराच्या रूपाने पहिल्या वर्षी फक्त 3 जणांकडे चालू झालेला हा उत्सव दुसऱ्याच वर्षी 100 सार्वजनिक मंडळात परावर्तित झाला. आज बघा, आत्ता संध्याकाळी येताना आपल्या सर्वांना माझा भाषणाचा मेसेज आला असेल. आज एवढं माध्यम अवेलेबल झालेलं आहे, आपण पटापट एकमेकांशी संपर्क साधतो आणि त्यामुळे आपल्याला इच्छित स्थळी किंवा इच्छित ठिकाणी इच्छित वेळेला जाणं सहज साध्य होतं. परंतु त्या वेळेला ज्यावेळेला कुठचीही संपर्क माध्यम नव्हती, अशा वेळेला एका वर्षात 33 पटीने हा उत्सव वाढला. <coughs> लोकमान्यांचा प्रभाव केवढा असेल बघा. 4 वर्षात या शेकड्याच्या उत्सवाने सहस्रांचं रूप धारण केलं आणि इंग्रज सरकारला भली मोठी धडकी भरली. इंग्रजांनी आपल्या 150 वर्षाच्या कालखंडात एक नियम मात्र पाळला होता, त्यांनी कधीही धर्मात ढवळाढवळ केली नाही. ते काळजी घ्यायचे. गणेशोत्सवात व्याख्यानं व्हायची, निरूपणं व्हायची, प्रवचनं व्हायची, खेळे व्हायचे, मेळे व्हायचे. त्यातनं सगळ्यांना एकत्र येण्याचं आव्हान केलं जायचं. सगळ्यांच्या मनात स्वातंत्र्याची बीजे रोवली जायची. मुलांना खेळातनं स्फूर्ती दिली जायची. सूर्य नमस्काराच्या स्पर्धातून मारुतीरायाची प्रत्यक्ष शक्तीची उपासना केली जायची. आणि अशा वेळेला ब्रिटिश सरकारचे गुप्तहेर हे त्या मानवांच्या आजूबाजूला फिरून सरकार विरुद्ध हे काही सांगत तर नाही येत ना, अशा पद्धतीने त्यावेळेचं वार्तांकन करायचे. आज सोपं आहे हो, खिशात तुम्ही काय एखादा छोटासा रेकॉर्डर ठेवलात तर संपूर्ण सभा तुम्हाला सहज कॅप्चर करता येते. पण त्या काळी असं वार्तांकन करून त्याचा रिपोर्ट, ज्याला आजच्या कॉर्पोरेट भाषेत MIS म्हणतात, तो इंग्लंडच्या राणीला जायचा. एवढं लोकमान्य टिळकांचं सामर्थ्य होतं. गणेशोत्सवाची निवड अत्यंत साफल्यपूर्ण आणि 10 दिवस चालणारा उत्सव म्हणजे प्रत्येकाच्या कलागुणांना भरपूर वाव. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकमान्य टिळक पुढच्या 10 केसरीच्या अग्रलेखातून या सर्व उत्सवांचा परामर्श अत्यंत डिटेलमध्ये सविस्तरपणे घ्यायचे, त्यांच्यातल्या चुका स्वतःच्या डोक्यावर घ्यायचे आणि जे चांगलं असेल त्याची मुक्त कंठाने स्तुती करायची. मॅनेजमेंटमधलं पहिलं तत्व आहे की जो लीडर असतो तो चुका स्वतःवरती घेतो आणि सहकार्यांचं कौतुक करतो. मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातनं लोकमान्य टिळक हे खऱ्या अर्थाने आयडॉल होते, खरे लीडर होते आणि म्हणून त्यांचं युग निर्माण झालं.
ज्या वेळेला टिळकांना तेला तांबोळ्यांचे पुढारी म्हणून हिणवलं गेलं, ते खरं हिणवणं अतिशय चुकीचं होतं. त्या काळी भरडला गेलेला समाजातला घटक आज 100 वर्षानंतरही तोच आहे आणि तो म्हणजे शेतकरी. शेतकरी तेव्हा सावकारी पाशाच्या कर्जात बुडून जायचे. आज्याचं कर्ज पोरांनी फेडायचं, पोराचं कर्ज नातवानी फेडायचं, सावकाराचं व्याज संपायचं नाही, मुद्दल कधी मिटायचं नाही. आणि पिढ्यानपिढ्या अशी खोतगिरी केल्यानंतर, पिळवटून टाकल्यानंतर त्या बिचाऱ्या जनतेला एकमेव आसरा राहायचा आणि तो म्हणजे आत्महत्या करण्याचा. त्यातच दुष्काळ पडल्यानंतर ब्रिटिश सरकार जसा औरंगजेब पूर्वी जिझिया कर घ्यायचा तसा फेमिना रूल न पाळता लोकांकडनं दाम दुपटीने कर वसूल केला जायचा. अशा वेळेला टिळकांनी 6000 स्वयंसेवकांना बरोबर घेऊन फेमिन रूल ऑफ इंडिया, थोडक्यात दुष्काळाची परिस्थिती असताना कुठचाही कर वसूल केला जाऊ नये हा ब्रिटिशांचाच कायदा होता, परंतु तो सरकार दरबारी बंद केला होता, तो समाजापुढे आणला. आणि त्यावेळेला ब्रिटिश सरकारला हे दाखवून दिलं की तुमच्या अंदाजपत्रकात शेतकऱ्यांसाठी फक्त 43 लाख रुपये आहेत आणि बाकीच्या व्यवस्थेसाठी 213 लाख रुपये आहेत. अशा रीतीने तुम्ही शेतकऱ्यांवरती अन्याय करता. शेतकऱ्यांसाठी लोकमान्यांचा आग्रह होता की त्यांना कमीत कमी व्याजामध्ये कर्ज उपलब्ध झालं पाहिजे. आज काय चाललंय बघा, लोकमान्यांना किती दिव्य दृष्टी असेल. ते कुठच्याही प्रकारचे शेतकरी आंदोलनाचे नेते नव्हते. कधी दुधाचे टँकर त्यांनी रस्त्यात आडवे केले नाहीत. किंबहुना शेतकऱ्याने पिकवलेला माल हा भगवंताचा प्रसाद आहे आणि त्या प्रसादाचा अपमान नाही झाला पाहिजे, आणि म्हणून या गणेशोत्सवाची बीजं रोवली गेली. गणेशोत्सवाचा कालावधी बघा, भाद्रपद महिना, चतुर्थी, याचा अर्थ संपूर्ण पाऊस पडल्यानंतर जेव्हा सगळीकडे सुजलाम सुफलाम सस्य श्यामलाम मातरम वंदे अशी सुखाने, धनधान्याने, विपुलतेने, समृद्धतेने नटलेली आमची ही धरा, आमची पृथ्वी, आमचा हा देश, आणि अशा वेळेला सर्वजण आनंदात डोलत असताना आनंदाचे डोही तरंग तरंग आणि त्याचा अत्युच्च आनंद म्हणजे या परमेश्वराचा उत्सव, अशी या गणेशोत्सवाची गुंफण होती. पण दुर्दैवाने आम्हाला हे शिकवलं जात नाही. जसं तुम्हाला स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व सांगितलं तसं टिळकांच्या या गणेशोत्सवामागे हे फार मोठं महत्त्वाचं कारण शेतकरी वर्गाला समाजापासून तुटू न देता शेतकऱ्यांना समाजाशी जोडण्याचं काम हे लोकमान्य टिळकांनी केलेलं आहे. अजून एक त्यांचा भर होता की भारत हा जरी कृषीप्रधान देश असला तरी सुद्धा भारताने जास्तीत जास्त उद्योगधंद्यावरती लक्ष देऊन शेतीवरचं आपलं अवलंबित्व कमी केलं पाहिजे, जेणेकरून जेव्हा उद्या दुष्काळ पडेल तेव्हा संपूर्ण देश हा दुष्काळाच्या टाचेखाली भरडला जाणार नाही आणि जो काही पैसा समाजात जमा होईल त्याचं वाटप समाजाने या गरीब शेतकऱ्यांसाठी करावं. नुसतं बोलून थांबणारे लोकमान्य टिळक हे आजकालच्या नेत्यांसारखे नव्हते, तर स्वतः प्रत्यक्ष कृतीतून दाखवणं हा त्यांचा स्थायी भाव होता. लोकमान्यांनी श्रीमंतांना हाताशी धरून अशा अनेक जाती जमाती धर्माच्या सामूहिक खानावळी त्या दुष्काळाच्या काळात राबवल्या आणि समाजाला एकसंध ठेवण्याचं महत् काम कार्य लोकमान्य टिळकांनी केलेलं आहे. या गणेशोत्सवाप्रमाणेच छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, राज्याचा अभिमानी राजा, देशाचा संरक्षक राजा आणि सगळ्यात महत्वाचं चारित्र्याचा पालक राजा घडवी देशोद्धार. प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाह सुनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे पौर्णिमेपर्यंत अमृताचा सुधेचा वर्षाव, समृद्धीचा, संपन्नतेचा, संस्काराचा, प्रगतीचा वर्षाव संपूर्ण विश्वावर करणारा तो चंदामामा चांदोबा. त्याचप्रमाणे सुखांत होऊन आपलं हे वैभव देशाचं परम वैभवम मे तुम्ही स्वस्थ राष्ट्रम असं वाढलं पाहिजे, अशी संकल्पना भारतात जन्माला घालणारे युगप्रवर्तक शिवराय, त्यांच्या स्मरणार्थ म्हणून हा शिवजयंती उत्सव त्यांनी साजरा केला.